कोल्हापूरमधील विशाळगडावरील आणि पायथ्याजवळील अतिक्रमण हटवण्याचे आदेश आता देण्यात आलेले आहेत. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना अशा आशयाचे आदेश दिलेत. पावसाळा संपला तरी सुद्धा अतिक्रमण हटवलं नसल्याचं महसूल मंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत. महिनाभरामध्ये अतिक्रमण हटणार, जिल्हाधिकाऱ्यांनी हे स्पष्टीकरण सुद्धा यावर दिलेलं आहे. आणि हिंदुत्ववादी संघटनांनी अतिक्रमण हटवण्याची मागणी केलेली होती. अतिक्रमण हटवलं जात नाही तोवर उरूस होऊ देणार नाही अशी आक्रमक भूमिका हिंदुत्ववादी संघटनांनी अगोदरच घेतलेली होती. बातमी पाहतोय कोल्हापूरमधून. अधिकची माहिती कर आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्या सोबत आहेत. शेखर, बऱ्याच दिवसांपूर्वीचं प्रकरण आहे, मात्र अतिक्रमण हटवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. अंमलबजावणी कधी होणार याची?
श्रद्धा, गेल्या अनेक वर्षांपासूनचा हा मुद्दा आहे. आपल्याला माहित आहे की गतवर्षी 14 जुलै रोजी vishalgad मुक्ती आंदोलन देखील करण्यात आलं होतं. त्या ठिकाणी दंगल देखील आपल्या सगळ्याच महाराष्ट्रानं पाहिलेली आहे आणि त्यानंतर तात्काळच 90 अतिक्रमण जी आहेत ती हटवण्यात देखील आली. मात्र मध्येच पावसाळा आडवा आला आणि त्यानंतर ही कारवाई जी आहे ती त्या ठिकाणी थांबवण्यात आली होती. मात्र पुन्हा एकदा जे थांबलेलं काम आहे ते पुन्हा एकदा अतिक्रमण काढण्यासंदर्भातलं सुरू करावं अशी मागणी गेल्या अनेक दिवसांपासून होत होती आणि या संदर्भातलीच मागणी घेऊन माजी आमदार नितीन शिंदे देखील त्यांच्याकडे भेटीसाठी गेले होते आणि त्यांना या ठिकाणी vishalgad आणि त्याच्या पायथ्याशी असणारी सगळी अतिक्रमण जी आहे ती हटवण्यात येतील या संदर्भात आश्वासन देण्यात आलं आणि या संदर्भातले आदेश देखील महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत आणि जिल्हाधिकाऱ्यांनी देखील पुढच्या महिनाभरामध्ये हे सगळे अतिक्रमण जे आहेत ती काढण्यात येतील असं स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे नक्कीच आहे vishalgad आणि पायथ्याला जवळपास 157 अतिक्रमण आहेत आणि ती काढण्यासाठी निधी सुद्धा वर्ग करण्यात आलेला आहे. 90 अतिक्रमण काढली सुद्धा आहेत. मात्र आता उर्वरित जी अतिक्रमण आहेत ती देखील आता या आदेशानंतर महिनाभरामध्ये काढली जातील अशीच अपेक्षा आहे.
नाही, बरोबर.
श्रद्धा.
महसूल मंत्र्यांच्या आदेशानंतर जिल्हाधिकाऱ्यांकडून स्पष्टीकरण आलेलं आहे. शेखर, धन्यवाद, माहिती घेत राहू.